नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय कराड वार्ता. आज माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार रामभाऊ जगताप. आज खास आम्ही अ, कराडच्या प्रीतीसंगमावरून बातचीत करणार आहेत. कराडचं तापतं राजकारण या संदर्भात बोलणार आहे. भाऊ, माझा पहिला प्रश्न असा राहील की कराडच्या खेळपट्टीवर भाजपने सध्या धीमी सुरुवात केल्याचं आपल्याला दिसतंय. भाजप झटपट निर्णय घ्यायला तयार नाहीये. भाजपची रणनीती, काल एक मेळावा झाला, त्यामुळे सुद्धा त्यांनी अद्याप उमेदवारांची जाहीर नावं केलेली आहेत, नगराध्यक्ष पदाचं जाहीर केलेलं आहेत. भाजप एवढा उशिरा का करते? नेमकी भाजपची काय खेळी आहे?
सध्याच्या राजकारणामध्ये आपण द- दिल्लीपासून गल्लीपर्यंत पाहतो आहोत, सर्वत्र भाजपची मोठ्या प्रमाणामध्ये सत्तास्थानी चलती सुरू आहे. त्यामुळं स्वाभाविकपणे भाजपच्या अशा अपेक्षा वाढलेल्या आहेत की कराडसारख्या ज्या शहरामध्ये किंवा सातारा जिल्ह्यासारख्या ज्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचं एकेकाळी फार मोठा असा बालेकिल्ला असणारी ही ठिकाणं पण आज भाजपनं हळूहळू आपल्या कवेमध्ये ते घेतलेले आहेत. त्यामुळं कराडच्या नगरपालिकेवरती भाजपचा झेंडा फडकवणं हे भाजपचं मुख्य उद्दिष्ट असल्यामुळं भाजपला आत्ता जे त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये इन्कमिंग सुरू असलेलं आहे, झालेलं आहे आणि आता सध्या सुरूही आहे, त्यामुळे या सर्व कार्यकर्त्यांना त्यांना मोठ्या कौशल्यानं हाताळणं गरजेचं आहे. त्यामुळं कार्यकर्ते दुखवले जाणार नाहीयेत, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून काही बंडखोरी होऊ नये वगैरे या सर्व प्रकारच्या शक्यतांचा भाजप नेतृत्व विचार करत आहे. त्यामुळं या कराड शहरामध्ये कोणत्या नेत्याकडे, कोणत्या व्यक्तीकडे आणि कोणत्या उमेदवाराकडे जन्म जनमताचा कौल मोठ्या प्रमाणामध्ये आहे याची भाजप गेली दोन महिन्यांपासून चाचपणी करते आहे आणि ती आजही चाचपणीची सुरू आहे. त्यामुळे या चाचपणीचा निष्कर्ष हा स्थानिक भाजप नेते मंडळी अधिक त्या नेते मंडळींच्याकडून वरची पक्षश्रेष्ठींकडे जाणारा अहवाल, या अहवालावरती पक्षश्रेष्ठींच्या बरोबर या नेते मंडळींची चर्चा होईल आणि या चर्चेतून अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी त्यांचा अधिकृत उमेदवार जाहीर होईल. तोपर्यंत ते उमेदवाराचं नाव जाहीर करून बंडखोरीला किंवा नाराजीला खतपाणी घालणार नाहीयेत अशी मला एक आशा वाटते. त्यामुळं ऐन वेळेला भाजप आपलं प्यादं बाहेर काढेल आणि सर्वांना आश्चर्याचा धक्का दिल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे. अगदी आपण मध्य प्रदेशमधल्या मुख्यमंत्री पदाच्या उमेदवाराचं सुद्धा आपण पाहिलं, मोहन यादव नावाचे मुख्यमंत्री आज मध्य प्रदेशमध्ये काम पाहत आहेत. त्या व्यक्तीचं कुठेही नाव चर्चेमध्ये नव्हतं, पण भाजप नेतृत्वानं ऐन वेळेला मोहन यादवांचं नाव जाहीर केलं आणि त्याला मुख्यमंत्री पदाची खुर्ची मिळाली. गोव्यामध्ये पण प्रमोद सावंतांच्या बाबतीमध्ये भाजपने हीच खेळी केली. ऐन वेळेला ते जनमताचा कौल या नेत्यांच्या मागे मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळं लगेच त्यांनी त्या नेत्याचं नाव पुढं आणलं आणि त्यांना प्रमोट केलं आणि आज ते त्या ठिकाणी कारभार करतात.
मला सांगा, कालच्या मेळाव्यात अतुलबाबा भोसलेंनी पाऊसकर अण्णांचं नाव असेल, अरुण जा- जाधव असेल, अतुल अ, शिंदे असतील, अ, इंद्रजित गुजर असतील, शारदा जाधव अशी नावं त्यांनी ठोकळपणे सांगितली होती. मात्र या नावामध्ये कोणाला चान्स मिळू शकतो नगराध्यक्ष पदाचा, काय सांगाल याबद्दल?
या नावाच्या संदर्भामध्ये उच्चस्तरीय म्हणजे तालुका असेल, शहर असेल, तालुका असेल आणि जिल्हास्तर असेल, या सर्व नेतृत्वाचा मोठा खलबत होणार आहे या या मुद्द्यांवरती. आणि या खलबतातून सर्वानुमते कोणता उमेदवार सक्षमपणे कराडच्या जवळजवळ आज कराडची साठ पासष्ट हजार लोकसंख्येचं मतदान आहे आज या कराडमध्ये, आणि या लोकांना आवडणारा, या लोकांच्या मनामध्ये घर करून राहणारा असं नेतृत्व आपल्या भाजपमधून कोणाला आपल्याला पुढे आणता येईल या दृष्टीनं हा खल सुरू सध्या आहे. आणि तो खल हा शेवटच्या घटकापर्यंत चालणार आहे. आणि शेवटच्या घटकामध्ये या वेळेला मुंबई असेल किंवा जिल्हा पातळीवरती जिल्हा असेल यावरून हे नाव ऐन वेळेला जाहीर केलं जाईल आणि ते मात्र नाव सर्वांना कदाचित आश्चर्याचा धक्का देणार असा असेल.
ते नाही, आजपर्यंत ज्यांनी राजनीती केली आहे, जे जाणकार आहेत त्यांना हे पदासाठी तिकीट मिळू शकतं की नौक्यांना मिळू शकतं, काय नेमकी परिस्थिती होईल?
यामध्ये माझा एक स्पष्ट असं भूमिका वाटते मला की भाजप यावेळेला युवा वर्गाला, तरुण वर्गाला, मतदाराच्या मनामध्ये असणारा जो आयडॉल आहे, युवक आयडॉल, अशा एखाद्या युवक आयडॉलला भाजप ऐन वेळेला पुढे आणेल आणि युवकांमध्ये यावेळेला सत्तेची सूत्र असावीत असं बहुतेक सर्वच राजकीय पक्षांची सध्याची गणितं सुरू आहेत. त्यामुळं मला तर असं वाटतं की यावेळेला युवकांचं नेतृत्व भाजप स्वीकारेल आणि कराडमध्ये त्या सर्व मंडळींच्या मधला युवक जो कोणी असेल की जो आज सक्षमपणे सर्व कराड कराडचा कारभार पाहू शकेल अशा एखाद्या युवकाला ते निश्चितपणे पुढे आणतील असं माझा ठाम विश्वास आहे.
मलकापूर नगर परिषद जी बिनविरोध होणार असे मध्यंतरी चर्चा चाललेले होते आणि आज त्या चर्चेला पूर्णविराम मिळाला आहे.
अच्छा,
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा एक गट आता पुढे सरसावला या निवडणुकीसाठी आणि ते तयारी लागलेत. अर्थात उदयसिंह पाटील यांचा एक गट आता तिकडे सक्रिय झालाय. नेमकी काय मलकापूरची स्थिती होऊ शकते?
मलकापूरच्या याच्यामध्ये भैया मला एक अगदी स्पष्टपणे आपल्याला सांगावं वाटतं, मलकापूर मलकापूरकरांनाही मला असं सांगावं असं वाटतं, मलकापुरामध्ये अत्यंत आश्चर्यकारक अशा राजकीय उलथापालथी होती. कारण आत्ता आपण पाहतोय की मलकापूर आज अखेरपर्यंत काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला होता. भाजपचं अस्तित्व त्या ठिकाणी फारसं काही नव्हतं. फक्त गेल्या वेळच्या मलकापूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपचे काही नगरसेवक आणण्यामध्ये अतुल बाबांना यश आलेलं होतं. यावेळेला सत्तास्थान त्यांच्याकडे असल्यामुळं लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाणामध्ये त्यांच्याकडे इन्कमिंग केलेलं आहे. पण मलकापूर सारख्या ठिकाणी बऱ्यापैकी सर्व ठिकाणचे बाहेरच्या बाहेरची लोक त्या ठिकाणी प्रामुख्याने जास्त स्वरूपातला मतदार आहे.
त्यामुळं हा मतदार ऐन वेळेला आपल्याकडे ओढण्यासाठी सर्व राजकीय पक्षांची चुरस होणार आहे. आणि आत्ताच आपण म्हटल्याप्रमाणे की अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने दंड थोपटलेले आहेत, याचा अर्थच असा आहे की त्यांचा उमेदवार यावेळेला तिथं असणं स्वाभाविक आहे. काँग्रेसचं त्या ठिकाणी पानिपत झाल्यामुळे काँग्रेसचा उमेदवार तिथं सक्षमपणे चालेल न चालेल याबाबत काँग्रेसवाल्यांना आशंका वाटू शकते. पण तरी पण काँग्रेसचा जो एक मूळ पाया आहे हा पाया आजही मलकापुरामधला भक्कम आहे. त्यामुळे त्या पायातून सुद्धा एखादं नेतृत्व ते निश्चितपणे बाहेर काँग्रेस आणू शकतं. आणि परवाच एक पृथ्वीराज बाबांच्या बंगल्यावर ते एक काँग्रेसवाल्यांची महाआघाडीच्या लोकांची घटक पक्षांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये त्यांनी मलकापूरची निवडणूक ही आम्ही पूर्ण ताकदीनिशी लढवणार आहोत असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे मलकापुरातलं नगराध्यक्षपद भाजपला मिळवणंही तितकं सोपं राहिलेलं नाहीये. भाजपला सुद्धा यावेळेला मलकापूरच्या नगरपालिकेमध्ये सत्ता प्राप्त करण्यासाठी आणि नगराध्यक्षपद पटकावण्यासाठी फार मोठा संघर्ष करावा लागणार आहे. आणि तिथे सुद्धा जर हे सर्वपक्षीय महाआघाडीसारखी लोक एकत्र जर आली तर त्या ठिकाणी भाजप विरुद्ध महाविकास आघाडीचे घटक पक्ष असा तिथं मोठा मुकाबला होईल आणि भाजपला ही निवडणूक त्या ठिकाणी सरळ आणि सोपी जाईल असं मला वाटत नाहीये.
मला एक सांगा, राष्ट्रवादी त्याच्यानंतर काँग्रेस याच्यामधून अनेक मंडळी फुटून भाजपमध्ये ज्यांनी प्रवेश केलाय, जर भाजपमध्ये त्यांना तिकीट वगैरे मिळालं नाही, असा नाराज वर्ग पुन्हा वापस राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये येऊ शकतो का?
तो तत्काळ वापस लगेच आपल्या मूळ स्वगृही येणार नाहीये, परंतु याचा बदला घेण्याचा प्रयत्न त्या निवडणुकीच्या माध्यमातून ते घेण्याचा प्रयत्न करतील. त्यांची जी नाराजी आहे, त्यांची जी बंडखोरीची जी भावना आहे, ती बंडखोरीची भावना ते मत मताद्वारे कशी आपल्याला नेतृत्वाला धक्का देऊ देऊ शकते आणि मी कसा माझा या ठिकाणी लोकल आहे, माझा या ठिकाणी प्रतिष्ठा आहे, माझ्या या ठिकाणी जनमत आहे, हे ते दाखवून स्वतःचं राजकीय स्थान भक्कम करण्याचाही लोक प्रयत्न करतील. आणि याचा मोठा फटका भाजपवाल्यांना या नाराजीतून सुद्धा मिळू शकतो. ती कराडमध्ये तीच अवस्था आहे आणि मलकापूरमध्ये पण तीच अवस्था आहे. कारण जे आत्ता गेलेले आहेत भाजपमध्ये मोठ्या अपेक्षेनं आणि आशेनं, त्यांना न्या- स्वाभाविकपणे सत्तेची सूत्र आपल्याला मिळावीत असं वाटणं स्वाभाविक आहे. आणि त्यासाठी तर ते गेलेले आहेत आणि ते असतानाही जर त्यांना काही मिळालं नाहीये तर निश्चितपणे ते छुप्या पद्धतीनं आपल्या बंडखोरीची भावना मतपेटीद्वारे कसं आपल्याला व्यक्त करतात हा ते प्रयत्न करतील. आणि ह्यासाठी भाजप नेतृत्वाला अत्यंत सावध पवित्रा घेऊन ही सर्व कार्यकर्ते मोठ्या कौशल्यानं त्यांना हाताळावे लागतील.
इकडे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना कराडच्या राजकारणात एकत्र झाल्या सगळ्या चित्र दिसते. दादा जर यशवंत विकास आघाडीचे नेते राजेंद्र यादव यांच्यासोबत दादा राहिले तर कितपत याचा फायदा राजेंद्र यादव यांच्या यशवंत विकास आघाडीला होऊ शकतो?
अर्थात निश्चितपणे त्याचा यशवंत विकास आघाडी असेल किंवा आपण आता म्हटल्याप्रमाणे अजितदादांचं राष्ट्रवादी असेल किंवा एकनाथ शिंदेंची शिवसेना असेल, त्या दोन्ही पक्षांना जर त्यांनी त्यांच्यामध्ये समझोता करून एक वाक्यता आणि एक सूत्रता जर ठेवली तर निश्चितपणे त्यांचं पारडं जड होण्याची शक्यता निश्चित आहे आणि याची दखल भाजप नेतृत्वालाही घ्यावी लागेल. कारण या कराड शहरामध्ये या दोन्ही पक्षांचं बऱ्यापैकी पारडं जड आहे. हे आपण मागील वेगवेगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून, वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून आपण ते पाहिलेलं आहे. त्यामुळं निश्चितपणे या हे जे दोन गट आहेत हे तुल्यबळ गट आहेत. कराडसारख्या शहरात सुद्धा त्यांचं आपल्याला कमी लेखून चालणार नाहीये. आणि राजेंद्र सिंह यादव बाबांचं मुळात कराडमधलं कार्य आणि त्यांचं असणारं वैयक्तिक या ठिकाणचं राजकीय वजन हे विचारात केलं तर त्यांना ह्या दोन्ही घटक पक्षांचा जर अधिक पाठिंबा मिळाला तर त्यांचं स्थान अधिक भक्कम होऊ शकतं. यासाठी भाजपला त्या दोघांच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाहीये, त्यांची दखलही त्यांना घ्यावी लागेल आणि त्यातूनच त्यांना आपला उमेदवार कसा सक्षमपणे आपल्याला उभा करता येईल यासाठी तर त्यांनी आज आज अखेर उमेदवारांचं नाव जाहीर केलेलं नाहीये. यासाठी ते सावध पवित्रा घेत आहेत आणि या सावध पवित्र्यातूनच ते ऐन वेळेला उमेदवार जाहीर करतील, मी मगाशीच आपल्याला सांगितलं. पण यामागचं कारण जे आहे ते आज आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे एकनाथ शिंदेची शिवसेना असेल, अजितदादांची राष्ट्रवादी असेल, या दोन्हीही ताकदीचा ते अंदाज घेत आहेत आणि त्या अंदाजामधून त्यांना हा निर्णय घ्यावा लागणार आहे. आणि राजेंद्र सिंह बाबांनी जर ती ताकद एकत्र केली, त्यात ते यशस्वी झाले तर निश्चित त्यांचं पारडं यावेळेला जड झाल्याशिवाय राहणार नाहीये.
दुसरा एक असा विषय होता की पालकमंत्री सातारा जिल्ह्याचे शंभूराज देसाई यांनी कराडसाठी एक खास संदेश दिला आहे की हेवे दावे विसरा आणि एकत्रित या आणि पूर्ण लक्ष त्यांनी केंद्रित केलेलं आहे. जर कराडमध्ये जर काही गटतट असतात थोडेफार, ते जर एकत्र आले आणि राजेंद्र यादव बाबा यांच्या पाठीशी उभे राहिले तर नेमकी काय परिस्थिती आहे?
यामध्ये पालकमंत्री माननीय नामदार शंभूराजे शंभूराज देसाई साहेब हे एकनाथ शिंदेंचे सातारा जिल्ह्यामध्ये नव्हे पश्चिम महाराष्ट्रातले एक फार मोठे नेते आहेत आणि त्यांचा ह्या सत्ता परिवर्तनामध्ये एकोणीसशे नव्वद एकोणीसच्या नंतर जी परिवर्तन झालं उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदानंतर, तर या परिवर्तनामध्ये त्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. याचा परिणाम म्हणून आज एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला आपलं अस्तित्व दाखवण्याची पहिली संधी निर्माण झालेली आहे आणि या पहिल्या संधीतून त्यांना आपलं अस्तित्व दाखवून द्यायचं आहे. यासाठी शंभूराजे देसाई हे आपल्या निव ही निवडणूक ही अत्यंत प्रतिष्ठेची करतील ते आणि राजेंद्र सिंह बाबांना निवडून आणण्यासाठी ते मोठ्या प्रमाणामध्ये सामदाम दंड भेदाचा आटापिटा करून त्यांना कशा पद्धतीनं आपल्याला त्या खुर्चीवरती बसव बसवता येईल असा प्रयत्न ते निश्चितपणे करतील. कारण पाटणपेक्षा त्यांना कराड एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे येणं महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीनं पण त्यांचा प्रयत्न निश्चितपणे राहील.
मला एक सांगा, कराड मलकापूरमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये काही युवकांचा किंवा नेत्यांचा, स्थानिक नेत्यांचा प्रवेश होऊ शकतो का त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
त्यामुळे त्यांनी निश्चितपणे निश्चितपणे काँग्रेस विचारधारा मानणारी या कराडमध्ये पहिल्यापासून फार मोठा वैचारिक एक परंपरा आहे. पिढ्यानपिढ्या या काँग्रेसनं आणि आजची राष्ट्रवादी जरी आपण म्हणलं तर यांचा एक वारसा या कराडच्या नगरीला आहे. स्वर्गीय आत्ता आपण ज्या ठिकाणी बसून आपण ही चर्चा करतोय, आपल्याच पाठीमागच्या बाजूला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची समाधी आहे. चव्हाण साहेबांचा या कराडमध्ये फार मोठा वैचारिक वारसा त्यांनी निर्माण करून ठेवलेला आहे आणि तो वारसा जपणारी आजही काही मंडळी आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल, ही त्या विचारधारेतून निर्माण झालेली ही आजची पिढी आहे. त्यामुळे ही पिढी कोणत्याही परिस्थितीमध्ये या येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना तो वैचारिक वारसा आपल्याला जपायचा आहे, जपणार आहेत ते, आणि त्यावेळेला त्यांचा करिश्मा हा निश्चितपणे मतपेटीच्या द्वारे आपल्याला पाहायला मिळणार आहे.
मला एक सांगा की खरी रंगत जी आहे निवडणुकीची, महाविकास आघाडी, शिवसेना आणि भाजप ही कधीपासून रंगणार आहे आणि याचं कराडमध्ये काय चित्र असेल आणि नगराध्यक्ष पदासाठी कसे हालचाली असतील आणि निवडून आणण्यासाठी कसे प्रयत्न केले जातील आणि बाजी कोण मारेल?
आता सध्या अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. अर्ज भरण्याचा ज्या वेळेला शेवटचा दिवस असेल त्या शेवटच्या दिवशी दिग्गज नेत्यांचे अर्ज दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ज्यांना आज अखेर कुठे व्यासपीठावरती किंवा पडद्याच्या पुढे का काढलेलं नाहीये असे नेते मंडळी त्या दिवशी त्या लोकांना बाहेर काढतील, त्यांना आपल्याला अर्ज दाखल करायला सांगितलं जाईल, ते दाखल करतील आणि अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापासून अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत ज्या पडद्यामागच्या मोठ्या हालचाली होतील या हालचालीतून कोणाचा पत्ता कट होईल, कोणाचा पत्ता ठेवायचा याच्यावरती पक्षश्रेष्ठींच्या माध्यमातून, नेते मंडळींच्या माध्यमातून निर्णय होईल आणि त्या निर्णयामधून नंतर जी स्थिर राजकीय स्थिती आपल्याला पाहायला मिळेल आणि त्याच्यानंतर प्रचाराच्या रणधुमाळीला सुरुवात होईल. आणि तोपर्यंत केवळ उमेदवारांच्या निवडीवरती सध्या सर्वांचा सर्व नेतृत्वाचा, राजकीय नेतृत्वांचा सध्या लक्ष केंद्रित केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस, अर्ज मागे घेण्याचा शेवटची शेवटची वेळ, या वेळेपर्यंत आपल्याला वेट अँड वॉच करावं लागेल आणि ज्या वेळेला हे सर्व पिक्चर क्लिअर होईल त्याच्यानंतर मग कोणाच्या जय जय कर जय आणि कोणाचा पराजय करण्यासाठी ही मंडळी मोठ्या ताकदीनं कामाला लागतील.
प्रचारासाठी इकडे कोणकोणते नेते येतील असं आपल्याला वाटतंय?
आत्ता आपल्याला अगदी निश्चितपणे या प्रचारामध्ये सामील होण्यासाठी येतील, त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब येतील, कारण अतुल बाबांचे आणि देवेंद्रजी यांचे फार जवळचे संबंध आहेत, हे आपण वारंवार त्यांच्या कामातून, त्यांच्या एकमेकांच्या स्नेहातून पाहिलेलं आहे. त्यामुळं यावेळेला कराडमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा होणं स्वाभाविक आहे. त्याचबरोबर राजेंद्रसिंह यादव आणि एकनाथ शिंदेची शिवसेना आणि यामध्ये स्वतः शंभूराज देसाईंनी घातलेलं लक्ष, या सर्वांचा विचार केला तर एकनाथ शिंदेची सभा या कराडमध्ये निश्चितपणे होऊ शकते. ते राजेंद्रसिंह बाबांच्या पाठीमागं उभे राहून त्यांना निवडून आणण्यासाठी त्यांच्या ताकदीचा जेवढा जास्तीत जास्त वापर करता येईल तो वापर ते निश्चितपणे करतील. आणि याच वेळेला युती होईल न होईल हा प्रश्न अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी निश्चित होईल, परंतु जर याच्यामध्ये काही एकवाक्यता झाली नाहीये तर अजितदादा पवारांची सभा या कराडमध्ये होणं स्वाभाविक आहे. आणि या सभेत सभेतून हे तिन्ही नेते आपल्या उमेदवाराला कसा निवडून आणता येईल आणि आपले जे नगरसेवक म्हणून उमेदवार उभे केलेले आहेत त्यांना कसं विजयी करता येईल या दृष्टीने ते आपली स्ट्रॅटेजी निश्चितपणे आखतील. त्यामुळे या दिग्गज लोकांच्या कराडमध्ये सभा होणं स्वाभाविक आहे.
एकंदरीत सध्या कराडचं राजकारण तापलंय. भाजपने धीम्या गतीने जरी सुरुवात केली असली तरी येत्या दोन दिवसात भाजप गतिमान होईल आणि आपली सूत्रे जी आहेत ते गतिमान हलवेल. त्याचप्रमाणे उमेदवार ते त्यांचे आहेत, ते दिग्गज उमेदवार त्यांनी जे प्यादे त्यांचे आहेत उमेदवाराच्या रूपात त्यांनी जे लपवून ठेवलेले आहेत ते अचानकपणे चेहरे बाहेर येणार आहेत आणि हे धक्कादायक चेहरे असणार आहेत. त्यामुळे त्यांची उमेदवारीची जी घोषणा आहे ती धक्कातंत्र अवलंबणारी असेल आणि विरोधकांच्या छातीमध्ये धडकी भरवणारी असेल अशी एकंदरीत भावना भावना व्यक्त केली आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने कराडला मुख्यमंत्र्यासह उपमुख्यमंत्री आदी मंत्र्यांचा ताफा जो आहे त्या ताफा, त्यांच्या गाड्यांचा ताफा कराडला आपल्याला धावताना दिसणार आहे. एकंदरीत प्रचारात आरोप प्रत्यारोप याने आता कराडचं राजकारण तापताना आपल्याला दिसणार आहे. सत्तेत कोण जाणार, कोण हारणार हे आता आपल्याला तीन डिसेंबरला निकालानंतर समजणार. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी कराडच्या प्रीती संगमावरून. नमस्कार.
नमस्ते.